मला तुम्हाला एक छान गोष्ट या ठिकाणी मांडायची आहे. ती गोष्ट अशी, एक काचेची बरणी असते, एक कॉलेज असतं, तुमच्यासारखंच कॉलेज म्हणूया आपण, त्या ठिकाणी काचेची बरणी असते. त्या काचेच्या बरणीमध्ये सगळे मुलं समोर बसलेले असतात आणि शिक्षक त्या ठिकाणी काय करतात, छोटे बॉल माहिती तुम्हाला, छोटेसे बॉल असतात बघा नॉर्मल, अशी मोठी बरणी असते, त्या ठिकाणी छोटे छोटे बॉल घेतात आणि त्या ठिकाणी बॉल बरणीमध्ये भरतात. आता बरणीत बॉल भरले, मुलांना शिक्षकांनी प्रश्न विचारला की म्हणे आता बरणी भरलेली आहे का म्हणे, मुलं म्हणतात हो सर भरली आहे. मग लगेच शिक्षक पुन्हा येतात, त्यांच्याकडे पिशवी असते, पिशवीमध्ये छोटे छोटे गोटे असतात, आपण गोट्या खेळतो ना, तर गोट्या असतात ते पुन्हा बरणीमध्ये भरतात. आज जिकडे जिकडे जागा आहे त्याच्यामधून गोट्या आतमध्ये निघून जातात. आता शिक्षक म्हणतात भाऊ बरणी भरली का, पोरं म्हणतात हो. शिक्षक पुन्हा काय करतात, त्यांच्याकडे अजून तिसरी पिशवी असते, त्या पिशवीमध्ये असते वाळू सर बारीक, ती वाळू त्याच्यामध्ये ओततात. आता वाळू ओतल्यामुळे पूर्ण बरणी भरून जाते. शिक्षक म्हणतात मुलांनो बरणी भरली का, पोरं म्हणतात, पोरं काय म्हणतात हो. आणि बरणी नक्कीच भरलेली असते. आता असं झाल्यावरती शिक्षक पुन्हा त्यांच्याकडे 2 कप मस्तपैकी मोठे मोठे कॉफी असते, ती कॉफी पुन्हा त्या बरणीमध्ये भरतात. आतमध्ये जी वाळू आहे तिथं प्रत्येक बारीक बारीक ठिकाणी ती कॉफी पोहोचते, पूर्ण बरणी भरून जाते. आता बरणी भरल्यावरती शिक्षक म्हणतात मुलांनो बरणी भरली का, ते म्हणतात हो. आता बघा मित्रांनो, ही बरणी तुमच्या जीवनाचं उदाहरण आहे. पहिले जे छोटे छोटे बॉल आहेत ना, ते बॉल म्हणजे काय की तुमचं कुटुंब, तुमचे स्वप्न, तुमची आवड आणि तुमचा छंद, जे प्रकर्षाने जाणवतात. 2 नंबरच्या ज्या गोट्या गोट्या असतात छोट्याशा, त्या म्हणजे काय की तुमच्या दुय्यम गरजा, तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या आहेत पण नाही मिळाल्या तरी चालेल. जसं आता सरांनी मला सांगितले K10 नावाची गाडी एका मुलाकडे होती म्हणे, 2 लाख 3 लाखाची गाडी, किंवा आपण भारी भारी काही कपडे वापरायचा विचार करतो. काही गोष्टी दुय्यम असतील, नगण्य असतील, त्या म्हणजे छोट्याशा गोट्या. माती वाळू त्या म्हणजे अत्यंत गरजेच्या नाही अशा काही गोष्टी, त्या या तिन्ही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये महत्वाच्या असतात. परंतु कुठल्या गोष्टीला महत्व द्यायचं ते खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही बरणी भरण्यासाठी पहिल्यांदा त्याच्यामध्ये वाळू टाकली असती तर मला सांगा गोट्या बसल्या असता का, छोटे बॉल त्यात बसले असते का, नसते बसले ना. तर म्हणजे प्रायोरिटी कशाला द्यायची, कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं हे तुम्ही शिकावं. या ठिकाणी व्यासपीठावर बघा मान्यवर आहेत, सरांकडे बघून आपण बघू पोलीस क्षेत्रामध्ये सरांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. 2018 मध्ये त्यांनी या ठिकाणी ती परीक्षा पास होऊन त्या ठिकाणी पोलीस झालेला आहेत, PSI म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. तर त्यांच्या आयुष्यातला संघर्ष किती असेल हो?
त्यांनी आपल्या जीवनामध्ये कोणाला महत्व दिलं आहे? त्यांनी बोलता बोलता म्हटले की मोबाईल किंवा प्रवासाचे साधनं या गोष्टींची कमतरता होती, प्रतिकूल परिस्थिती होती, देखील त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, मेहनत घेतली आणि पुढे आले. आज ते सटाणासारख्या भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या प्रतिष्ठित अशा गावात, ज्या गावामध्ये जागतिक पातळीवरती एकमेव शासकीय अधिकाऱ्याचं मंदिर आहे, अशा गावामध्ये ते सेवा देत आहेत. हे का शक्य झालं? त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्राधान्यक्रम ठरवला, कोणाला प्राधान्य द्यायचं आणि कोणाला नाही. आणि मित्रांनो, या गोष्टीमध्ये शेवटी मी कॉफी म्हटलं होतं बघा. कॉफी म्हणजे काय? कॉफी याचा अर्थ असा की पूर्ण या आयुष्यामध्ये तुमच्या जवळ जे आता बसले आहेत ना, शेजारचा मित्र, तुमच्यासोबतची मैत्रीण, ही कॉफी आहे. म्हणजे हे देखील आयुष्यामध्ये तितकेच महत्वाचे आहे जितके आपले स्वप्न वगैरे आहेत. कारण तुम्ही तुमचं मन जेव्हा त्यांच्यासोबत व्यक्त करतात तेव्हा तुम्हाला थोडं हलकं वाटतं आणि योग्य व्यक्तीजवळच आपलं मन किंवा मत मांडायचं असतं. आपल्या जीवनातल्या बारीक बारीक गोष्टी, काही सिक्रेट, आपल्या अडीअडचणी, आपल्या समस्या, आपला आनंद आपण जिथं मांडतो ना मित्रांनो, त्या ठिकाणी बारीक विचार केला पाहिजे. तुम्ही विशेष करून मुलींनी, आपण कोणासोबत मैत्री करावी कोणासोबत नाही हा स्वतंत्र तुमचा विचार आहे, परंतु 5 मिनिटं कोणाशी मैत्री करताना, मित्र मैत्रीण बनवताना पाठीमागे विचार करायचा की माझी आई घरी काय करते, माझे वडील घरी काय करताय, बरं माझी घरची परिस्थिती काय.